नमस्कार. मातृवत्सलविंदानम अध्याय क्रमांक नऊ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः चंडिकाये. अथ नवमोऽध्यायः. श्री गुरु उवाच. हे परशुराम, महिषासुरमर्दिनी मातेचे हे महालक्ष्मी रूप पाहून समस्त त्रिभुवन आनंदले. इंद्रादी तेहतीस देव अत्यंत हर्षित झाले आणि त्यांनी अत्यंत श्रद्धापूर्वक अंतकरणाने श्री महालक्ष्मीस स्वतःचे वर्म आणि मर्म प्रतीक रूपाने अर्पण केले. प्रथम महाविष्णूने आदिमातेनेच त्याला महाकाली अवतारात दिलेले सुदर्शन चक्र अर्पण केले. परमशिवाने त्याचा त्रिशूळ तिला अर्पण अर्पिला. प्रजापती ब्रह्माने आपला अक्षय कमंडलू व अक्षमाला वाहिले. वरुणाने आपला शंख तिच्या चरणांवर अर्पण केला. इंद्राने आदिमातेला वज्र, क्षीरसागराने अम्लान कमल, वायुदेवाने बाण, कामदेवाने धनुष्य, विष्णूने गदा, शंकराने खडग, आदित्याने परशु, यमराजाने कालदंड, कालमृत्यूने पाश, अन्नपूर्णा श्री पार्वतीने पानपात्र, आल्हादिनी परमशिवाची सहचारिणी, भक्तिपूर्णा श्री लक्ष्मीने शक्ती, आल्हादिनी महाविष्णूची सहधर्मचारिणी शक्ती हे अतिशय प्रभावी शस्त्र अस्त्र व आनंदानेच दानपात्रही दानपात्रही आहे. ज्ञानपूर्णा सरस्वतीने घंटा, आल्हादिनी प्रजापती ब्रह्माची सहधर्मचारिणी, सर्वात शेवटी पुरोहित अग्नीने चर्म. चर्म हे विलक्षण शस्त्र आहे ज्याचे रूप व आकृती क्षणाक्षणाला बदलत राहते. भगवतीच्या चरणी अर्पिली. आदिमातेच्या प्रकट अस्तित्वाच्या प्रभावामुळे सर्व शिवात्मे व ऋषीवर तेथे जमा झाले होते. त्यातील विश्वकर्म्याने आदि आदिमातेला अतिशय सुंदर मुकुट दिला. अष्टदिक्पालांनी दिव्य अलंकार दिले. कुबेराने उत्तमोत्तम वस्त्रे अर्पिली. हिमवान पर्वताने अर्थात पर्वतकुलातील हिमवान राजर्षीने तिला वाहन म्हणून श्रेष्ठ सिंह अर्पण केला. आदिमातेने अत्यंत कौतुकाने आपल्या पुत्रपौत्रांनी अर्पण केलेल्या भेटवस्तूंचा स्वीकार केला व त्यांना धारणही केले. हे परशुराम, आता तिच्या अठरा हातांतील आयुधे तिच्या उजव्या अधकरापासून अर्थात उजव्या बाजूच्या सर्वात खालच्या हातापासून क्रमे करून सांगतो. अक्षमाला, कमल, बाण, खडग, वज्र, गदा, चक्र, त्रिशूळ आणि परशु. आता तिच्या डाव्या ऊर्ध्वकरापासून अर्थात डाव्या बाजूच्या वरच्या हातापासून क्रमे करून तिची आयुधे सांगतो. शंख, घंटा, पाश, शक्ती, दंड, चर्म, धनुष्य, पानपात्र आणि कमंडलू.
आपल्या प्रिय आदिमातेने सर्व भक्तांच्या भेटींचा वात्सल्याने व कौतुकाने स्वीकार केलेला पाहून तिचा लाडका पुत्र परमात्मा अत्यंत आनंदित झाला व त्याने देवीवाहन सिंहाच्या देहात पूर्णत्वाने प्रवेश केला. त्या हरिहर परमात्म्याने सिंहदेह अर्थात देवी सिंह स्वरूप धारण करताच प्रचंड मोठी अकराळ विक्राळ सिंह गर्जना केली. देवी सिंह बनलेल्या परमात्म्याची प्रथम गर्जना मंत्ररूपाने सुस्थिर झाली. ओम नमः चंडिकायै. परमात्म्याने सिंहनादे केलेला हा मंत्रोच्चार ऐकताच आदिमाता अशुभनाशिनी उच्च अट्टहास करून वारंवार गर्जना करू लागली, ज्याचे सर्व ब्रह्मांडात काप कापू ज्याने सर्व ब्रह्मांड कापू लागले. श्री महिषा महालक्ष्मीच्या मुखावर अशुभ नाशाची पवित्र प्रभा झळकू लागली. आता ही महिषासुरमर्दिनी महालक्ष्मी तिच्या अवतार कार्यास आतुर व उत्सुक झाली. महाशेषाने तात्काळ तिच्या मस्तकावरील नागछत्राचे रूप धारण केले. आल्हादिनीने त्वरित आदिमातेच्या चरणांना कष्ट होऊ नयेत म्हणून हरिद्रा, कुंकुम, केशर असे त्रिविध स्वरूप धारण करून ती स्वतः आदिमातेच्या चरणांचा लेप झाली. जयते जयती देवाश्च मुदा तामु तामुचुः सिंहवाहिनीं तुष्टुवुः मुनयं च एना भक्ती नम्रात्ममूर्तयः. सिंहारूढ श्री भगवती देव देव जय जय शब्द करीती सर्व ऋषी तेव्हा स्तवती बद्धांजली नम्र शिरे. अशी ही सिंहारूढ परमेश्वरी महिषासुराशी युद्ध करण्यासाठी पृथ्वीवर उतरू लागली, परंतु तिचा पादस्पर्श होणाऱ्या होण्याच्या आधीच संपूर्ण वसुंधरा कंपित होऊ लागली. आदिमातेच्या अत्युग्र महिषासुरमर्दिनी स्वरूपाचे तेज व सामर्थ्य पृथ्वी तत्वाला पेलता येणे शक्य नव्हते. त्यामुळे पृथ्वीवर प्रथम पाऊल ठेवण्यासाठी आदिमातेला पृथ्वीवरील सर्वोच्च पवित्रतम स्थान हवे होते व असे स्थान तिला पृथ्वीवरील ऋषीश्रेष्ठ कर्दमांच्या कतराज नामक आश्रमात दिसले व त्यामुळे ह्या तेजोमयी आदिमातेचे महिषासुरदिनी महिषासुरमर्दिनीचे पृथ्वीवरील प्रथम पाऊल कर्दम ऋषींच्या कतराज आश्रमात ठेवले गेले व त्यामुळेच आदिमातेला कात्यायनी हे नामाभिधान प्राप्त झाले. हे परशुराम, या कर्दम ऋषींच्या पवित्रतम भक्तीने व श्रद्धेने भारून गेलेल्या व प्रसन्नचित्त झालेल्या महिषासुरमर्दिनीने त्याच क्षणी ठरवले की आपले स्थूल स्तरावरील आदिमाता स्वरूप अर्थात अनुसूया स्वरूप याच कर्दम ऋषींची कन्या म्हणून प्रकट करायचे. हे परशुराम, माझी अनसूया माता जिथे जन्मली तिथेच तिच्या सूक्ष्म स्वरूपाचे तेजरूपाने पृथ्वीवर पहिले पाऊल ठेवलेले होते, हे लक्षात घे.
चंडिके तुझे अनंत उपकार, वात्सल्य तुझी कृपा अपरंपार, तव चरणी लोटांगण वारंवार, अनिरुद्ध शरणागत सद्भावे। इति दत्तगुरु प्रेरिते श्री अनिरुद्ध सिंह विरचिते मातृवत्सल विंदाने श्री गुरु दत्तात्रेय परशुराम संवादे महिषासुरमर्दिनी खंडे अष्टदश भुजा वर्णनम कात्यायनी नामाभिधानम नाम नवमोऽध्यायः।